हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला होळी स्पेशल दोन पदार्थ दाखवणार आहे. मोस्टली होळीला सगळेच जण हे दोनही पदार्थ करतात, जसं की पुरणपोळी आणि छान टम्म फुगणारी भजी. तर बघा, आज मी तुम्हाला अगदी हलकी फुलकी भजी कशी करायची, तेही सोडा किंवा तांदळाचं पीठ काहीही न वापरता हलकी फुलकी भजी कशी करायची ते दाखवणार आहे. त्याचबरोबर पुरणपोळीसुद्धा मस्त टम्म फुगणाऱ्या आणि मऊ लुसलुशीत ओठांनी तुटतील अशा पोळ्या कशा करायच्या ते सुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. सगळ्यात आधी सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. होळी लवकरच येते, नक्कीच माझा व्हिडिओ पाहून दोन्ही पदार्थ करा. इथे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे मी, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपण आधी भजीची रेसिपी करतोय. तर पहा, इथे मी अगदी व्यवस्थित हे छान फेटून घेणार आहे. बेसन पीठ तुम्ही जितकं फेटाल ना तितकी तुमची भजी हलकी फुलकी आणि जाळीदार होणार. आज आपण गोल कांदा भजी करतोय. तर पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे बेसन पीठ फेटून घ्यायचे, म्हणजे अजिबातच सोडा घालण्याची गरज पडणार नाही. कमीत कमी 5 ते 6 मिनटं आणि जास्तीत जास्त 7-8 मिनटं हे बेसन पीठ असंच फेटून घ्यायचं. बेसन पिठाचा रंग अगदी बदलेपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. एकदम लाईट रंगावरती येईपर्यंत बघा, मी इथे बेसन पीठ फेटून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, छान फ्लफी असं हे बेसन पीठ झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे बेसन पीठ करून ना अगदी कशाचीही भजी करू शकता. म्हणजे जसं की तुम्हाला जर बटाटा भजी करायची असेल किंवा फ्लावरची करायची असेल, इतर कोणती करायची असेल, या पद्धतीने करू शकता. अगदी आपण जे बटाटे वडे करतो ना वडापावचे, त्यासाठी जे तुम्ही बॅटर करता ते असं केलं ना तरीसुद्धा चालेल, खूप छान होईल तुमचा बटाटा वडासुद्धा. तर बघा, मी इथे बरोबर 6-7 मिनटं हे बेसन पीठ छान फेटून घेतलेले आहे. अगदी मस्त फेटून घेतले, छान हलकं फुलकं झालेलं आहे. आपल्याला खूप दाटसर बेसन पीठ करायचं नाही आहे. जर खूप घट्ट असेल ना बेसन पीठ असं तर भजी अशा राठ होतात, त्यामुळे एवढं पातळ हवं आहे. आता बघा, एक मिरची बारीक कट करून घातली, एक मीडियम साईजचा कांदासुद्धा बारीक कट करून घातला, कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्यानंतरने यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी चिमूटभर हळद आणि चिमूटभर लाल तिखट घालते इथे. लाल तिखट आणि हळद थोडं कमी घालायचं, नाही तर मग भजीचा रंग बदलू शकतो. त्यानंतरनं बघा, छान कडकडीत तेलाचं मोहन घालायचं इथे 2 चमचे. पाहू शकता तुम्ही, आपण इथे तेल घालून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन घातल्यामुळे ना भजी आतून छान जाळीदार होते आणि आपल्याला सोडा घालायची गरज पडत नाही.
बघा, तेलाचं मोहन घालून झालं की मी हे पुन्हा एक मिनिटभर फक्त छान फेटून घेतले. आता चला जास्त वेळ न घालवता झटपट भजी तळून घेऊया. पहा, गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल छान गरम झालंय मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर ना अशी एक एक करून यामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. तेल जर खूप जास्त गरम झालं असेल तर मग भजी लवकर लाल होईल आणि ती आतून कच्चीसुद्धा राहू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. आणि जर तुम्ही बारीक गॅसवरती भजी तळाल तर मग भजी खूप तेल पितील आणि मग ती खायला चांगली लागणार नाही, खूप तेलकट लागेल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. इथे बघा, मी 2 मिरच्यासुद्धा मध्ये कट देऊन टाकलेल्या आहेत. मिरची भजीसोबत खायला छान लागते, त्यामुळे मी इथे मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नको असेल नाही टाकलं तरी चालेल. आता बघा, एक अर्ध्या मिनिटानंतर ना मी ही भजी हलवून घेते. व्यवस्थित अशी पलटी करून घ्यायची, अशा पद्धतीने हलवून घ्यायची. पाहू शकता, अगदी छान अशी ही भजी मी हलवून घेतली आणि मस्त रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची. पहा, गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी तळायची, खूप डार्क रंगावरती काढायची नाहीये. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतीये बघा, आणि कितीतरी पटीने फुललेली आहे. तर विचार करा, ह्याला जाळी किती छान आली असेल. होळीला नॉर्मली पुरणपोळी ही केलीच जाते आणि पुरणपोळीसोबत भजीसुद्धा करावी लागते. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भजी करू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि यापूर्वी तुम्ही कधी असं बेसन पीठ छान फेटून भजी केली आहे का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बघा, आपली भजी मस्त तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता ही भजी मी काढून घेते. ही भजी मी 2 माणसांसाठी केलेली आहे म्हणून छोटी वाटी घेतली होती. तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही जास्त बेसन पीठ घ्या, पण तितकेच वेळ फेटून घ्या, म्हणजे 5-6 ते 7 मिनटं आपल्याला हे फेटून घ्यायचे. बघा, इथे मी भजी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अगदी छान होते, आतमधून जाळीदार तयार होते ही भजी, पाहू शकता तुम्ही. आता बघा, मी एक तोडून दाखवेल तुम्हाला. खूप छान लागते खरंच खायलासुद्धा, अगदी चविष्ट झालेली, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. पाहू शकता तुम्ही बघा, आतमध्ये अगदी जाळीदार, थोडं झूम करून सुद्धा दाखवते, अगदी जाळीदार अशी ही भजी तयार झालेली आहे. बघा किती छान जाळी आली आपल्या भजीला. अशी हलकी फुलकी असेल ना खायला भजी तर मग ती खायलासुद्धा छान लागते. माझी ही भजीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. चला आता आपण पुरणपोळीकडे वळूया. पहा, अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण पुरणपोळी करणार आहोत.
मैद्याचा जराही वापर न करता पुरणपोळी कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फक्त गव्हाचं पीठ घेऊन छान टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते मी आजच्या या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. पहा, अगदी मस्त या पुरणपोळ्या तयार होतात. जर तुम्ही नवीन असाल आणि यापूर्वी कधीच पुरणपोळी केली नसेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण या पुरणपोळ्या इतक्या सोप्या आहेत की अगदी सहज कोणीही करू शकतं. तर त्यासाठी बघा, इथे मी एक वाटी किंवा एक ग्लास डाळ घ्यायची आहे तुम्हाला. आता हे ग्लासमध्ये घेतलेलं आहे मी, कारण की तुम्हाला वजनी प्रमाण सांगता येईल. एक ग्लास म्हणजेच जवळपास पावशेर डाळ भरते. तर बघा, इथे मी पाव किलो डाळ छान अशी निवडून घेतली आहे. त्यामध्ये काही कचरा असेल तर काढून टाकायचा आणि शक्यतो पुरणपोळीसाठी चांगल्या क्वालिटीची डाळ वापरायची, म्हणजे मग पुरणपोळ्या अजिबात फाटत नाहीत. बघा, इथे पाणी टाकून मी 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. बऱ्याचदा डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे शक्यतो डाळ छान धुवूनच घ्यायची. इथे मी 2-3 पाण्याने डाळ धुवून घेतली. आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालून घेऊया. आता बहुतेक ठिकाणी कुकरमध्ये आधी पाणी गरम करून घेतात, पाण्याला उकळी आल्यानंतर ही डाळ घालतात, पण तसं काहीही करायची गरज नाही आहे, कारण मी तुम्हाला आज अगदी परफेक्ट आणि झटपट होणारी डाळ कशी शिजवायची ते दाखवते. बघा, इथे मी संपूर्ण डाळ अशी कुकरमध्ये घालून घेतली. आपण ज्या ग्लासाने डाळ मोजून घेतली आहे त्याच ग्लासाने मोजून इथे पाणी वापरायचे आहे आपल्याला. आता तुम्हाला जर आमटीसुद्धा करायची असेल तर मी या व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणात पाणी घाला आणि जर आमटी करायची नसेल तर तुम्हाला इथे फक्त 1.5 ते 2 ग्लास इतपतच पाणी घालायचं आहे. 2 ग्लास पाणी घातलं तरी पुरेसं आहे. इथे मी टोटल 2.5 ग्लास पाणी घालून घेतले, कारण मला आमटीसाठी सुद्धा थोडं पाणी काढून घ्यायचं आहे नंतर. बघा, आता इथे 1 चमचा तूप घातलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल, पण तूप किंवा तेल घातल्यामुळे ज्यांना पुरणपोळी खाल्ल्यावरती पोटाचे त्रास होतात ना, तो त्रास होणार नाही म्हणून आवर्जून तेल किंवा तूप घाला आणि 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कुकरच्या 6 शिट्ट्या होतात आहे, तोपर्यंत इथे कणिक भिजवून घेऊया. इथे बघा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं पुरणपोळी करण्यासाठी, न चाळता वापरायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये मीठ घातलं चवीनुसार आणि थोडी हळद घालून घेतली. हळद घातल्यामुळे पिठाला रंग छान येतो आणि आपली पुरणपोळी छान दिसते.
बघा, आता थोडं थोडं करून असं पाणी घालून घ्यायचं आणि नेहमीचं जसं आपण चपात्यांचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पुरणपोळीसाठी तुम्ही म्हणाल की सैलसर पीठ मळायचं असतं, पण आपण जी पुढची प्रोसेस करणार ना त्यामुळे हे पीठ आपोआपच सैलसर होईल. बघा, जसं आपण चपात्यांचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. वरतून तेल वगैरे लावायची गरज नाही आहे किंवा ना पाट्याखाली ह्याला ठेचून घ्यायचं आहे. अगदी झटपट प्रोसेस मी तुम्हाला दाखवतीये. पहा, सुरुवातीला आधी पूर्वी पुरणपोळ्या केल्या जायच्या तर त्या पाट्यावरती ठेचून वगैरे केल्या जायच्या, पण त्याला एनर्जीसुद्धा खूप वाया जायची, त्याचबरोबर वेळसुद्धा जायचा. हल्ली कोणाकडेच एवढा वेळ नसतो आणि एवढा सगळा घाट घालायला कोणाला म्हणजे करूशीसुद्धा वाटत नाही. त्यामुळे अशा सोप्या पद्धतीने जर पुरणपोळी केली तर तुमचा वेळही वाचेल, पुरणपोळीसुद्धा खायला मिळेल, त्याचबरोबर सणवारसुद्धा छान साजरा होईल. बघा, एका कॉटनच्या रुमालामध्ये मी इथे हे पीठ बांधून घेतलं. आता आपल्याला ठेचून घ्यायचं नाही आहे, पण पीठ तर छान मऊ करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला मैदासुद्धा वापरायचा नाही आहे, म्हणून ही स्टेप नक्कीच फॉलो करा. बघा, आता ह्या पिठावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एका मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ मी ठेवलं आहे आणि यामध्ये पाणी घालते आहे. पीठ छान बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे यात. आणि हे पीठ जवळपास अर्ध्या ते पाऊण तासासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं. आता आपण डाळ शिजायला लावल्यानंतर न बघा हे पीठ भिजत घालायला मळायला घेतलं होतं. आता हे ठेवून दिलं आहे, तोपर्यंत डाळ झालेली आहे. कुकर थंड झाल्यानंतर न याचं झाकण काढलं. हाताने शिट्टी वर करायची नाही, 6 शिट्ट्यांमध्ये डाळ आरामात शिजते आणि छान मऊसूत शिजते, पाहू शकता. आता ह्यातलं पाणी मी संपूर्ण अशा पद्धतीने निथळून घेते, म्हणजे ते आमटीसाठी वापरता येईल. आता या व्हिडिओत मी तुम्हाला आमटीची रेसिपी नाही दाखवली. बघा, इथे आपली ही डाळ छान अशी शिजलेली आहे. आता ही निथळून घेतली. लगेचच एकीकडे कढई तापायला ठेवली होती. कढईमध्ये ही डाळ घालून घ्यायची अशा पद्धतीने. बघा, यातली मी थोडीशी डाळ आमटीसाठी सुद्धा काढून ठेवली, 1-2 चमचे डाळ फक्त आमटीसाठी काढून ठेवली, म्हणजे मग ती वाटण वाटते वेळी मी वापरणार आहे. जर तुम्ही नवीन असाल, आमटी कशी करायची माहीत नसेल म्हणून फक्त एक छोटीशी टीप दिली. आता आपण जितकी डाळ घेतली होती ना तितकाच गूळ घेतला आहे, म्हणजे 1 ग्लास गूळ घेतलेला आहे मी इथे. आणि बघा, अशा पद्धतीने परतवून घेणार आहे. जर तुम्ही गोड जास्त खात असाल, तुम्हाला जास्त प्रमाणात गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता इथे मध्ये माझा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळे जे पुरण सुरुवातीला बघा आपण ज्यावेळेस गूळ घालतो ना तर हळूहळू पुरण पातळ होत जातं, घाबरायचं नाही, नंतर आपोआप ते अशा पद्धतीने घट्ट होतं. आणि पुरणामध्ये असा कलथा उभा राहिला की समजून जायचं आपलं पुरण परफेक्ट असं झालेलं आहे.
बघा, आता मी तुम्हाला झटपट हे पुरण वाटून दाखवते. या पद्धतीने जर पुरण वाटलं तर पाव किलो पुरण वाटायला जास्तीत जास्त 2 मिनटं लागतात. बघा, अशा पद्धतीने ग्लासाच्या मदतीने पुरण वाटून घ्यायचे, म्हणजे अगदी झटपट हे पुरण वाटता येतं. पाहू शकता तुम्ही, खूप जास्त वेळ लागत नाही. 2 मिनिटांमध्ये तुम्ही पाव किलोचं पुरण आरामात वाटू शकता. जर आता सणासुदीला तर आपण जास्तीच्याच पोळ्या करतो. मला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करायचा होता म्हणून मी आधीच केलेल्या आहेत ह्या पोळ्या, पण सणासुदीला आपण जवळपास 1.25 किलो किंवा अर्धा किलोच्या पुढेच शक्यतो पुरण करतो. तर जर अर्धा किलो डाळ असेल तर जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटं लागतील तुम्हाला पुरण वाटायला. अशा पद्धतीने हे पुरण आपल्याला बघा वाटून घ्यायचे. संपूर्ण पुरण वाटून झालेलं आहे. चाळणीला खालच्या साईडने जे पुरण लागलेलं आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. आणि आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण पुरण चेक करत होतो की पूर्णपणे झालेलं आहे त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ आणि सुंठ पावडर घालून घ्यायची होती, पण मी तिथे ते विसरले होते म्हणून मग मी आत्ता घातली आणि हे छान मिक्स करून घेते. पण तुम्ही ज्यावेळेस आपलं पुरण शिजून तयार होतं ना त्याच वेळेस सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. बघा, इथे मी आता ही पावडर घालून हे छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. आता हे आपलं झालेलं आहे, आपण साईडला ठेवून देऊया. पाहू शकता तुम्ही, डाळ शिजून ती थंड, कुकर थंड होऊन डाळ निथळून पुरण परतून झालं आणि वाटून झालं, ह्या सगळ्याला कमीत कमी अर्धा तास तरी लागलेला आहे आपल्याला. अर्धा तास इथे मी पीठ भिजवून घेतले, पाण्यातनं पीठ काढून घेतलं, एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते पिळून घेतले. आता बघा, आपण हा नॅपकिन सोडूया अशा पद्धतीने. कॉटनच्याच कपड्यामध्ये ठेवा मात्र पीठ ठेवताना. पाहू शकता तुम्ही पिठाचा रंग किती बदलला आहे. असं वाटतंय ना की त्यामध्ये मैदा आहे. जसं आपण नेहमी मैदा घालून पीठ मळतो मग ते असं छान पांढरं शुभ्र दिसतं, अगदी त्या पद्धतीने होतं. त्याचबरोबर हे पीठ छान मऊसूदसुद्धा झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून मी हे मळून घेते. बघा, जर तुमचं पीठ खूप जास्त पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं कोरडं पीठ घेऊ शकता किंवा खूप घट्ट वाटलं तर थोडा पाण्याचा हात घेऊन मळू शकता. मला हे परफेक्ट वाटतंय पोळ्यांसाठी. तर बघा, अगदी मऊसूद झालेलं आहे हे पीठ. आता आपण हे अशा पद्धतीने साईडला ठेवून देऊया आणि जे वाटून घेतलेलं पुरण होतं ना ते सुद्धा यात प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे मग आपल्याला पुरणपोळी करायला सोपं जाईल. आता इथे बघा, मी एक उंडा घेतलेला आहे पिठाचा. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने घ्यायचं. कधीही चपातीचं जे पीठ आहे ना गव्हाचं ते कमी घ्यायचं आणि पुरण जास्त घ्यायचं, म्हणजे पोळी खायला छान लागते. बघा, इथे आपण अशा पद्धतीने घेतलेलं आहे. चपातीचं पीठ थोडं जास्त घेतलं आहे आणि सॉरी, चपातीचं पीठ कमी आणि पुरण जास्त घेतलेलं आहे. आता याची अशा पद्धतीने वाटी तयार करून घेऊया.
या वाटीचा जो खालचा भाग आहे तो जाडसरच ठेवायचा, म्हणजे मग पोळी लाटताना फुटणार नाही. अशा पद्धतीने पुरण आत ढकलत हे संपूर्ण पॅक करून घ्यायचे. बघा, असं गोल करून आपल्याला छान ह्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. खूप सोपी आहे करायला. तुम्ही जेव्हा कधी करायला घ्याल ना पुरणपोळी किंवा भजी, हा व्हिडिओ समोर लावून ठेवा, म्हणजे मग अजिबात फसणार नाही आणि व्यवस्थित तुमची पुरणपोळी तयार होईल. तर बघा, इथे हा आपला उंडा तयार करून झाला आहे. आता लाटायचं कसं ते दाखवते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. त्याचबरोबर कधी तुम्हाला जर रेसिपी करायची असेल तर सबस्क्राईब करून ठेवलं म्हणजे मग व्हिडिओ शोधायलासुद्धा सोपा जाईल. जर नवीन कोणी असेल बॅचलर किंवा तुमचे मित्रमैत्रिणी, त्यांच्यामध्ये नक्कीच माझा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा थोडी मदत होईल. बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची अशा पद्धतीने. इथे मी संपूर्ण पुरणपोळी अशा पद्धतीने लाटून घेतली आहे. पुरणपोळी कधीही खूप जाड किंवा खूपच पातळ लाटायची नाही, नेहमीच्या चपातीपेक्षा थोडी जाड ही पुरणपोळी लाटून घ्यायची. आता तव्याला तेल लावून घेतलं आणि त्यावरती पुरणपोळी घातली. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो तूप खाताना घेतलं की मग पोळी अजून जास्त छान लागते. ज्यावेळेस आपण दुधामध्ये ही पोळी घालतो ना त्यावेळेस वरतून तूप घ्यायचं. बघा, दोन्ही साईडने मी छान तेल लावून घेणार आहे आणि ह्या पोळ्या भाजून घेणार आहे अशा पद्धतीने. खूप छान होतात, अगदी होटांनी सुद्धा तुटतील इतक्या मऊ लुसलुशीत ह्या पुरणपोळ्या तयार होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा या पद्धतीने पुरणपोळी करून पहा. बघा, आणि प्रत्येक पोळी छान फुलते, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अगदी परफेक्ट याच पद्धतीने करा, अजिबात तुमचं पुरण किंवा मग पुरणाचं जे पीठ आहे ते फसणार नाही आणि पोळ्यासुद्धा फुटणार नाहीत. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. बघा, आता मी पटपट सगळ्या पोळ्या भाजून घेते. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायच्या, म्हणजे मग त्या फुगतातसुद्धा. जर तुम्ही जड हाताने पोळी लाटली ना, म्हणजे थोडी दाबून वगैरे, तर ती पोळी फुगणार नाही. त्यामुळे हलक्या हाताने लाटा. लाटताना खूप जास्त कोरडं पीठ घेऊ नका. बघा, इथे आपली ही सुद्धा पोळी फुगलेली आहे. मस्त अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी खरपूस भाजून घ्यायची पोळी, म्हणजे मग ती खायला अजून जास्त छान लागते. आता इथे तिसरीसुद्धा पोळी अशाच पद्धतीने भाजून घेते. बरं, ह्या पोळ्या तुम्ही दुधासोबत किंवा मग आमटीसोबत खाऊ शकता. बऱ्याचशा ठिकाणी पुरणपोळी आमटीसोबत खाल्ली जाते. आमच्याकडे ही पोळी गुळवणीसोबत खातात, म्हणजेच पाण्यामध्ये गूळ वितळवायचा आणि तो गरम करून घ्यायचा की मग लगेचच गुळवणी तयार होतं. त्यामध्ये तुम्ही जायफळ, वेलची पावडर आणि सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, म्हणजे गुळवणी अजूनच छान चविष्ट होतं.
बघा, त्यामुळे पोळी करताना गोड थोडी कमी केली की मग गुळवणीसोबत खायला छान लागते. जर तुम्ही दुधासोबत खाणार असाल तर मग पोळी थोडी जास्तीची गोड करायची. आपल्या इथे सगळ्या पोळ्या करून तयार झालेल्या आहेत. बरं, पाव किलोमध्ये इथे 6 पोळ्या तयार झाल्या होत्या. आता मी तुम्हाला व्हिडिओ 4 दाखवते आहे, कारण की ज्यावेळेस आपण करायला घेतो त्यावेळेस लहान मुलं असतील तर नक्कीच पहिला मान त्यांचा असतो. <laughs> त्यामुळे मुलांना 2 पोळ्या दिल्या होत्या मी आणि इथे ह्या आपल्या 4 पोळ्या आता रेडी झालेल्या आहेत. पहा, आतमधून मस्त अशा भरलेल्या आहेत पुरणाने आणि छान मऊ लुसलुशीत ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझे दोन्ही व्हिडिओ कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपीज आवडल्या असतील तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.